नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
रहिमतपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या जबरी चोरीच्या गंभीर गुन्ह्याचा अवघ्या 8 तासात छडा लावत पोलिसांनी 2,69,132 रुपये किमतीची 16.9 ग्रॅम वजनाची सोन्याची चैन जप्त केली आहे. दिनांक 21 फेब्रुवारी 2026 रोजी अजय विठ्ठल गाडे, राहणार रहिमतपूर, हे दुचाकीवरून प्रवास करत असताना एका अज्ञात इसमाने त्यांच्याकडे लिफ्ट मागितली. कोरेगावहून परत येताना मौजे दुधी, तालुका कोरेगाव हद्दीत निर्जन ठिकाणी लघुशंकेचा बहाणा करून त्या इसमाने गाडे यांना मारहाण केली आणि त्यानंतर त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरी चोरी करून पळ काढला. या प्रकरणी रहिमतपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद नेवसे यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकाने CCTV आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीला अटक केली. त्याच्याकडून चोरीस गेलेली सोन्याची चैन जप्त करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गंगाप्रसाद केंद्रे करत आहेत. या यशस्वी कारवाईबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पथकाचे अभिनंदन केले आहे. सातारा प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.